पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आज आपण बाबा भोलेनाथ, माता पार्वती, भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांच्या चरणी वंदन करून भगवान शंकर यांच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी केदारेश्वर या ज्योतिर्लिंगाच्या बाबतीत आख्यायिका आपण पाहणार असून केदारनाथ हे ज्योतिर्लिंग उत्तराखंड या राज्यामध्ये असून भगवान महाविष्णू नारायण यांचे नर आणि नारायण असे दोन अवतार होऊन ते बद्रिकाश्रम येथे नित्यनियमाने पार्थिव लिंगाचे शिवपूजन करून आराधना करीत असल्यामुळे भगवान शंकर हे भक्ताच्या अधीन असल्यामुळे भगवान महाविष्णू नारायणांनी नरनारायण अवतार घेऊन बाबा भोले भंडारी यांची प्रार्थना केल्यामुळे शिवशंकर यांनी साधनेचा आणि पूजेचा स्वीकार करून अशी ही साधना पुष्कळ दिवस झाल्यानंतर बाबा भोले भंडारी भगवान शंकर हे त्यांच्यासमोर प्रकट होऊन नर नारायणांना म्हणतात, मी आपल्यावर प्रसन्न आहे, आपणास जो पाहिजे आहे तो वर मागून घ्या. भगवान शंकर यांच्या दर्शनाने नर नारायण एकदम अतिशय आनंदित होऊन त्यांनी भगवान शिवशंकर यांना नमस्कार केला आणि जगाच्या कल्याणासाठी ते म्हणतात, हे महाप्रभू, हे भोले भंडारी, हे महादेव, आपण आमच्यावर जर प्रसन्न असाल आणि आम्हाला देण्यास इच्छुक असाल तर या पार्थिव लिंगात आम्ही ज्या लिंगाची पूजा करतो, आम्ही जे मातीचे पार्थिव लिंग बनवून त्या मातीची पूजा करतो, त्यामध्ये आपण निरंतर वास करा, एवढीच आमची विनंती आहे. अशी विनंती नर नारायणांनी भगवान शंकर यांना केल्यानंतर भगवान महेश्वर हे हिमालयातील केदार या क्षेत्रात ज्योतिर्लिंग रूपाने स्थित झाले. नरनारायणांनी पूजन केलेले ते पार्थिवलिंग केदारेश्वर नावाने जगामध्ये प्रसिद्ध झाले. जो मनुष्य या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतो, त्या ज्योतिर्लिंगाचे भक्तिभावाने पूजा करतो, त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण होतात.
त्याला स्वप्नातही दुःख प्राप्त होत नाही. यापूर्वी ज्या ज्या दैवतांनी व पुरातन ऋषींनी केदारेश्वरांची पूजा केली, त्यांना शिवकृपेने बाबा भोले भंडारी यांच्या आशीर्वादाने मनोवांछित फल प्राप्त झालेले आहे. द्वापार युगामध्ये पाच पांडव हे केदार क्षेत्री गेले, तेव्हा भगवान शंकरांनी आपल्या मायेने महिषाचे रूप धारण केले होते आणि त्यांच्या समोरून जात असताना पांडवांनी धावत जाऊन त्यांची शेपटी पकडली, तेव्हा तो खाली तोंड करून उभा राहिल्यामुळे पांडुपुत्रांनी त्यांना पुन्हा विनंती केल्यामुळे भक्तवत्सल शिवप्रभू त्याच रूपाने तेथे स्थित झाले, स्थिरावले. त्यांच्या रूपाचा शिरोभाग नेपाळमध्ये पशुपतीनाथ या ज्योतिर्लिंगाच्या रूपाने प्रकट झाला. पांडवांनी तेथे राहून त्यांची नित्यपूजा केली. त्यामुळे प्रसन्न झाले बाबा भोले भंडारी शिवशंकर यांनी त्यांना अनेक वर दिले आणि पांडवांना पुढे जाण्याची आज्ञा केली. जो मनुष्य बद्रीवनाची यात्रा करतो तो जीवनमुक्त होतो. येथे नरनारायणाचे आणि केदारेश्वर शंकराचे ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्याने मनुष्याला मोक्ष मिळतो.
एकदा मनुष्य केदारेश्वर यात्रेसाठी निघून रस्त्यामध्येच जर त्यांचा अकाली मृत्यू झाला तरी त्याला केदारेश्वर यात्रा केल्याचे पुण्य मिळते. जो मनुष्य केदारचे क्षेत्री जाऊन केदारेश्वरांची प्रेमपूर्वक पूजा करतो, तेथील जलतीर्थ प्राशन करतो, त्याला कधीही जन्म घ्यावा लागत नाही. तो सर्व बंधनातून मुक्त होऊन परम शिवपदाला प्राप्त होतो. शिवप्रभू हे सर्वांचे ईश्वर असले तरीही भरतखंडाचे स्वामी आहेत. त्यांचे महात्म्य अगाध आहे. म्हणून त्यांची नित्यनेमाने आणि श्रद्धेने पूजा करून सेवा आराधना करावी. असे हे बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांचे केदारेश्वर ज्योतिर्लिंग असून या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी भगवान शंकर स्वयंभू प्रकट झालेले आहेत, अशा ठिकाणी मानवाने, प्रत्येक मनुष्य प्राण्याने तेथे जाऊन महेश्वर चरणी लीन होऊन आपल्या जन्माचे कल्याण करून घेतले पाहिजे. हरि ओम तत्सत. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.